हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रीती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आणि आज आहे गुरुवार, आपल्या स्वामींचा दिवस. त्याचबरोबर गुरुवारचं माझं व्रत आहे माता महालक्ष्मीचं. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे गुरुवार होता करतात, दर गुरुवारी आपली पूजा असते. तर माझा एक गुरुवार स्किप झालेला होता, त्यामुळे म्हणजे मार्गशीर्ष महिना तर संपलेला आहे, पण माझं udyapan अजून राहिलेलं होतं, तर तेच आज मी आज करणार आहे. तर माझा उपवाससुद्धा होता. सकाळची आपली रोजचीच ही तयारी मी तुम्हाला थोडीफार दाखवत आहे. त्यानंतर बाहेर छान अशी छोटीशी रांगोळी मी काढलेली आहे आणि नेहमीप्रमाणे उंबरठ्याची छान अशी पूजा केलेली आहे. हे तर तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये नेहमीच दिसत असेल, जे नवीन असतील त्यांना मी दाखवत आहे. किती सुंदर असा उंबरठा मी आज सजवलेला आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलेलं आहे. मंगळवार, शुक्रवार किंवा गुरुवार किंवा मग ज्या दिवशी सणवार असतात त्या दिवशी आवर्जून मी हे सगळं करते. त्याचप्रमाणे पौर्णिमा, अमावस्या या दोन दिवसाला सुद्धा करते. रेग्युलर vlog बघणाऱ्यांना सगळं काही माहीत असेल. जे नवीन आहेत त्यांना मी फक्त इतकंच सांगेल की तुम्हाला यावरती डिटेल व्हिडिओ जर हवा असेल, याआधीसुद्धा मी म्हणजे शेअर केलेला आहे चॅनलवरती, पण या घरात आल्यानंतर मी नवीन उंबरठा लावून घेतला. त्यानंतर लक्ष्मीची चांदीची पावलं, स्वस्तिक लावून घेतलेला आहे. तो व्हिडिओसुद्धा मी शेअर केलेला आहे, तुम्ही बघितलेला नसेल तर तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आणि तुम्हाला जर हवा असेल तर मी परत एकदा तुमच्यासाठी छान असा व्हिडिओ घेऊन येईल की हळदीचं लेपन कसं करायचं ते. तर खूप सुंदर असा माझा उंबरठा आज दिसत होता. छान प्रसन्न आणि आनंदी वाटतं जेव्हा केव्हा मी हे सगळं करते. त्यानंतर मग मी गार्डनमधलं तुम्हाला फूल दाखवलं. वर्षाच्या पहिल्याच दिवशी म्हणजे एक जानेवारीला माझ्या गार्डनमध्ये छान असं गुलाबाचं फूल उमललेलं. मला इतका आनंद वाटत होता ना ते बघून, म्हटलं तुम्हाला सुद्धा दाखवावं. त्यानंतर दोन दिवस आधीच मी माझं देवघर वगैरे छान स्वच्छ करून घेतलेलं होतं, पूर्ण आतून बाहेरून पुसून घेतलेलं होतं. जी काही वस्त्र आहेत, देवांची माळा वगैरे सगळं मी धुवून ठेवलं होतं. हे जे तोरण आहे ते सुद्धा मी धुवून घेतलेले होते. तर आज मी छान देव वगैरे उजळून काढले, कारण नेहमी नाही, असं आठ दहा दिवसानंतर एकदा मी ते करते. इतर वेळेला तर आपण ग पंचामृत जे असतं त्याच्याने अभिषेक वगैरे होतोच, पण आज प्रॉपर सगळ्या देवांना छान स्नान करवलं म्हणजे. त्यानंतर माझी रोजची जी देवपूजा आहे तीसुद्धा मी आटपून घेतलेली आहे. आणि जसं मी म्हटलं की तोरण धुतलेले होते, तर बघा किती छान धुतल्यानंतर खूप मस्त दिसत आहे, कारण लावलं तेव्हापासून मी धुतलेलेच नव्हते. म्हटलं चला आता नवीन वर्षामध्ये हे काम करूया. आणि देवांची वस्त्र वगैरे सुद्धा मी धुतलेली होती, माळा वगैरे सगळं छान स्वच्छ केलेलं होतं. तर काय होतं ना की आपल्याला कसं छान वाटतं धुतलेले स्वच्छ कपडे घालायला किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आभूषण आपण घालतो स्त्रिया, नाही का, छान वाटतं ना. तसंच देवांचं सुद्धा आहे, त्या त्यांना तर छान वाटलंच, पण आपण जेव्हा बघतो तर आपल्याला सुद्धा खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि तुम्हाला माहितीच आहे की या सर्व गोष्टी मला करायला खूप आवडतात. तर मग इथे माझी जी रोजची देवपूजा होती ती झालेली आहे. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की आज गुरुवार आहे, तर माता महालक्ष्मीचा दिवस, तर आता मी पूजेची मांडणी करणार आहे. आणि पूजेची मांडणी मी खरं तर म्हणजे दुपारी करत आहे, कारण थोडंसं उशिरा माझी पूजा चालणार होती. सोहम दादा स्कूलला गेलेला होता, तर म्हटलं तो आल्यानंतर मग मी पूजेला बसणार. काय होतं, पूजेला बसलं ना आणि कोणी कोणी येतं मग उठता पण येत नाही. सो मी विचार केला मांडणी करून ठेवते आणि त्यानंतर तो येईल ना, त्यानंतर मग मी बाकीची पूजा वगैरे करून घेईल. तर इथे माझी मांडणी आता सुरू आहे. कशी करायची काय करायची ते चाललेलं आहे. हे जे पानं वगैरे आणलेले होते पाच फळांच्या किंवा फुलांच्या ज्या काही फांद्या लागतात, तर त्या मी आणलेल्या होत्या, तर त्या मी कलशावरती ठेवत होते. आणि नारळ वगैरे ठेवून देवीचा मुखवटा वगैरे लावायचा होता मला, तर ते ॲडजस्ट करून बघत होते कसं काय करायचं ते. आणि यामध्ये खरंच खूप वेळ जातो. त्यानंतर देवींची वस्त्र मी घातली आणि छान माझी जी ज्वेलरी आहे तीच मी देवीला आज घातलेली आहे. कोल्हापूरचा जो साज आहे तो, त्याच्यानंतर छान मंगळसूत्र वगैरे असं सगळं मी घातलेलं आहे देवी आईला. त्यानंतर चुनरी आणि गजरा. आता इथे आपल्या म्हणजे इथे आमच्याकडे ना वेणी वगैरे असं मिळत नाही, म्हणजे काय म्हणतात फुलांची वेणी वगैरे अशी आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप छान छान मोगऱ्याच्या वगैरे वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांच्या वेण्या मिळतात, इथे नाही मिळत. तर त्यामुळे मी एक आर्टिफिशियल असा ठेवलेला आहे की देवी आईला तेच, म्हणजे फुलं तर आपण अर्पण करतोच, पण सुंदर वाटतं जेव्हा आपण असं देवीचं रूप छान सजवतो. आपण जेव्हा तयार होतो तेव्हा आपल्याला आरशात बघून कसं छान वाटतं ना, तसंच देवी आईचं सुद्धा आहे. माता महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तिला शृंगार करत आहे मी इथे छान. आणि असं देवीचं रूप इतकं छान वाटतं ना सजवल्यानंतर. आणि मला हे सगळं करायला खूप आवडतं. पूजा ही पूजा असते, तुम्ही साधी करा किंवा कशीही करा. आधी म्हणजे जेव्हा मुखवटे वगैरे नव्हते, आता तर भरपूर प्रकारचे छान छान सुंदर असे देवी आईचे मुखवटे मिळतात, वस्त्र मिळतात, अलंकार वगैरे मिळतात. आता इथे ते अवेलेबल होत नाही, म्हणून जेव्हा केव्हा मी गावाला जाते ना तर त्यावेळेला आवर्जून मला जर कुठे दिसलं तर मी आवर्जून आठवणीने असं काही घेऊन येत असते. तर तेच मी आता इथे छान देवी आईला छान शृंगार करून घेतलेला आहे आणि बाकीची जी काही पूजेची मांडणी आहे ती मी इथे करून घेते. इथे ना ही विड्याची पानं पण खूप कमी मिळतात किंवा मग खूप महाग मिळतात.
तर तीसुद्धा मी आणलेली होती. सकाळीच जाऊन फुलं पानं जे काही लागणार होतं ना ते सर्व मी घेऊन आलेली होती. तर इथे माझी पूजेची मांडणी झाली आणि थोडीफार केली, पूर्ण करून घेतली. त्यानंतर मग सोम आल्यानंतर पूजा वगैरे केली, वा वाचन वगैरे सगळं मी इथे करून घेतलं. तर ही बघा आता माझी पूजा मी कशा पद्धतीने केलेली आहे आज, ती मी तुम्हाला दाखवत आहे. तर असं जेव्हा सजावट वगैरे करतो ना तर खूप छान वाटतं. बऱ्याच जणांना असं वाटतं की पूजा आहे तर एवढं काय म्हणजे खूप वेळ लागतो वगैरे. तर बघा प्रत्येकाची एक आवड असते. मला खूप आवडतं पर्सनली हे सर्व करायला, म्हणून मी करते आणि छान वाटतं. म्हणजे त्यात वाईट काय आहे, जर आपण असं छान सजावट केली तर छानच दिसते ना पूजा, बघणाऱ्याला पण छान वाटतं आणि अर्थात देवी आईला सुद्धा ते आवडतं. तर इथे छान माझी फुलांनी छान सजावट केलेली आहे. जितकं जमतं ना मला त्याप्रमाणे मी करण्याचा प्रयत्न करते आणि दरवेळेला नवीन काहीतरी करू असं उत्साह मला येतो आणि जसं जमेल तसं मी करते. तर खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं आणि याला वेळसुद्धा तेवढाच लागतो बरं का. जितकं बघायला ते छान वाटतं ना तेवढाच वेळसुद्धा द्यावा लागतो. तर वेळ लागतो म्हणून मग करायचं नाही असं नाही आहे. पूजेच्या बाबतीत माझं असं आहे की माझ्या मनासारखं सर्व झालं ना तर मला खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, आनंदित वाटतं ते बघून सगळं. तर हो, वेळ लागला तरी चालेल, पण सर्व पूजाची मांडणी म्हणा किंवा पूजा ही छान पद्धतीने माझ्या मला जशी हवी तशीच व्हायला हवी असं मला नेहमी वाटतं आणि त्यासाठी मी एफर्टसुद्धा तेवढेच घेते आणि घेतलेही पाहिजेत. आता बघा तुम्ही देवी आईचं रूप किती सुंदर दिसतंय, किती छान अशी मांडणी वगैरे दिसते नाही का. तर मला या गोष्टींची आवड आहे, मी तर करतेच. तुमच्यापैकी कोण कोण असं करतं मला कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर पुढचा व्हिडिओ तुम्ही आता कंटिन्यू बघा.
तर माझी पूजा वगैरे सगळी आटपून झालेली आहे. म्हणजे आज पूजा ॲक्च्युली थोडीशी उशिराच मी मांडणी केलेली होती, घरातलं सगळं काही आवरून. त्यानंतर म्हणजे सोहम पण शाळेत गेलेला होता, तो आल्यानंतर मग मी पूजा केली. म्हटलं निवांत, कारण काय होतं ना एक दोन माझे कुरिअर यायचे बाकी होते. म्हटलं नेमकं पूजेला बसायचं आणि त्याच वेळेला ते यायला नको, म्हणून मग मी दुपारी थोडं उशिरा पूजा मांडली. आणि आज माझा शेवटचा गुरुवार आहे, म्हणजे मार्गशीर्ष महिना तर संपलेला आहे, पण माझा एक गुरुवार मिस झालेला, त्यामुळे मग हा गुरुवार आता शेवटचा आहे आणि आज मी udyapan करतेय. सो माझ्या मैत्रिणींना बोलवलेलं आहे, पाच वाजेचा टाइम दिलेला आहे मी, कारण त्यांचे सुद्धा मुलं लहान आहेत, तर मग कोणी क्लासला जातं, कोणाला आणायचं असतं, त्यामुळे मग ही जी वेळ आहे ना संध्याकाळी पाच वाजेचा जो टायमिंग आहे तो परफेक्ट आहे सर्वांसाठी. सो म्हटलं की चालेल मला या वेळेला, म्हणजे मी पण जर आवरून घेईल. आणि पूजा दुपारी केली आणि त्यानंतर मी सुद्धा सोहमला क्लासला सोडायला गेली. जस्ट मी आत्ता आली आणि अगदी पाच मिनिटात मी पटकन रेडी झालेली, कारण म्हटलं सगळे आपल्याकडे येतील आणि आपणच तयार नाही असं नको व्हायला. तर रेडी झाले आणि नवीन साडी वगैरे नेसणार होते, पण तेही माझ्याने झालं नाही, कारण आता ते कुठे परत सगळं शोधाशोध होईल म्हटलं, पटकन आवरायचं होतं. सो ही साडी मी आधीचीच एकदा नेसलेली आहे, तीच नेसूया. आणि udyapan आहे तर यावर्षी म्हणजे फायनली <laughs> माझ्या मैत्रिणी भरपूर झालेल्या आहेत. इथे तुम्ही जर vlog बघत असेल तर मी नेहमी दाखवते सुद्धा व्लॉगमध्ये, तर त्याच सगळ्या मैत्रिणी माझ्या आज येणार आहेत. आधी कसं व्हायचं ना, त्या जुन्या सोसायटीमध्ये कोणाला पूजा माहीत नव्हती, त्याच्यामुळे मग आजूबाजूच्यांना पण बोलवलं ना तर ते त्यांच्या वेळेनुसार यायचे. एक तर त्यांना काही माहीत नव्हतं पूजेचं, थोडंफार एक आयडिया असायची की ओके हे मराठी आहे तर हिचं काहीतरी उपवास असणार, म्हणून मग ते घरच्याच कपड्यांवर आपले येऊन जायचे. पण आता प्रॉपर माझ्या मैत्रिणी आहेत इथे, त्या सगळ्यासुद्धा करतात आणि त्यांचं udyapan झालेलं ऑलरेडी सर्वांचं. आणि जसं की माझं अडचण होती त्यामुळे मग मी मी तर करू शकत नव्हते, तर त्यांचं मागच्याच गुरुवारी झालं सर्वांचं. तर मग माझं आजच्या दिवशी मी ठेवलेलं आहे आणि आज सर्व निवांतपणे येणार आहेत, कारण मग कोणाकडेच आज जायचं नाहीये त्यांना. मागच्या गुरुवारी काय झालं की इकडे मग दुसरीकडे मग तिसरीकडे असं झालं ना, सो त्याच्यामुळे तर म्हणून मी संध्याकाळची वेळ ठेवली. म्हटलं या ही या वेळेला आलं तर कसं थोडंफार मग वेळ होतोच ना, आणि टायमिंग जो दिलेला असतो आपल्या स्त्रियांचं असं आवरता आवरता थोडा वेळ होतो. त्या येतील, त्याच्यानंतर मग हळदी कुंकू वगैरे होईल, गप्पा वगैरे होतील. सध्या तरी कसं आहे, आता थर्टी फर्स्ट झाला तर त्या दिवशी सुद्धा खूप छान एन्जॉय केलं, तर त्या दिवशी भेट झाली. आणि एरवी असं असतं की सगळ्यांचं बिझी रुटीन असतं, एखाद्या वेळेस आम्ही ठरवून म्हणजे शनिवार असेल तर त्या दिवशी ठरवतो की आज जरा भेटूया रात्री निवांत सगळ्यांचं आवरल्यानंतर, तर थोड्याफार म्हणजे कधीतरी आम्ही भेटतो. सोसायटीमध्ये अहो येता जाता दिसतो, बोलतो, फोनवर तर रोजच आमच्या गप्पा असतात, तर खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि आजचा दिवस खूप छान असा प्रसन्न, गुरुवार म्हटला माता महालक्ष्मीचा दिवस तर प्रसन्न तर वाटणारच आहे. आणि सकाळपासून तेच, तुम्हाला तर माहितीच आहे, तुम्ही जर माझे नेहमी ब्लॉग बघत असाल, असं पूजा म्हणजे साधी पूजा जरी असली ना तर मला उत्साह येतो, एक छान वाटतं की सगळं वेळेमध्ये आणि अगदी छान व्हायला हवं, तर तसंच झालेलं आहे. सो चला, आणि संध्याकाळचं काय रुटीन असणार आहे तर बघूया आता काय, अजून मी काही प्लॅन केले नाही, सिंपल भाजी पोळी आणि प्रसाद वगैरे काहीतरी करेल. सो ते मी अजून काही ठरवलेलं नाही आहे. म्हटलं आधी मैत्रिणी येतील, हळदी कुंकू वगैरे सगळं व्यवस्थित udyapan होऊ देऊया, नंतर बघूया. म्हणजे आहे काय करायचं ते ठरवलेलं आहे, पण ऑप्शन्स आहेत तर बघूया म्हटलं. सो चला, माझी पूजा वगैरे सगळी झालेली, सगळं छान झालेलं आहे आणि आज मैत्रिणी येणार आहेत तर त्यासुद्धा तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसतील. तर चला, आणि हो, माझी आजची पूजा तुम्हाला कशी वाटली, आवडली तर लाईक करायला विसरू नका आणि काही सजेस्ट करायचं असेल किंवा आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करायला विसरू नका. जे नवीन असतील ते सबस्क्राईब नक्की करा, बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे नोटिफिकेशन ऑन होतं आणि माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करते तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येतं. सध्या व्हिडिओ थोडे मागे पुढे येतील कारण आधीचे व्हिडिओ जे आहेत ते एडिट होत नाही आहे, त्याच्यामुळे तर तेवढं थोडं समजून घ्या. रेग्युलर येत नाही आहे आणि वेळेवर सुद्धा येत नाही आहे, म्हणजे दुपारची वेळ असते तर मग संध्याकाळी अपलोड होतो, तर होतं कधी कधी असं बिझी रुटीनमुळे, तर तेवढं समजून घ्या तुम्ही. सो चला तर मग आता मैत्रिणी येणार आहेत तर मी पण थोडंसं आवरून घेते, थोडंसं चेअर्स वगैरे ठेवते एक्स्ट्रा. आणि तुम्ही कुठे जाऊ नका, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा.
काय झालंय?
ती रोड ड्रेस घालून बोलत बोलत आम्ही परत झाले.
कंटाळले ड्रेस घालून घालून.
कुठे गेली गट्टू?
आहे ना, चप्पल काढत असेल.
काय बघते काय माहिती सगळं रागवलं बघ.
ए, तुझे गालगुच्ची घेतली तरी बोले मी इथूनच जाते.
ए घरात ये ना माऊ.
बदमाश.
तिचा आवाज येत होता मला, तुम्ही निघत होता त्यावेळी.
Happy new year.
म्हटलं हिचा आवाज येतोय खरं, आले नाही कसे अजून.
हे बघ तू देवा आणि हा देव, याचं नाव देव आहे.
मी हे घेऊन आले रे. मला पुन्हा यायलाही नको, तुला यायला नको, माझ्या मुलग्याला यायला नको.
तिला आमची भेट केव्हाच झाली.
या माऊला
तिला तिच्या समोरची
वरती बघ.
हे बघ, हे सॅम्पल बॉक्स.
हॅपी न्यू इयर कर.
ओले ओले हालू नको तू.
हॅपी न्यू इयर
हे बघ, काश्मीरी नाही वाटत आहे, म्हणजे ह्यांची काश्मीरी.
नीलांशी.
ते सगळं माझ्याकडे
मला एक
चांगलं असतं, डोक्याला पुसते.
मी यावर्षी मसाला बनवला नाही. असं लावलं मी, असंच लावते, असंच लावतात.
मग ते पण लावू नका मग.
कुंकू लावला तर
नाही नाही, ते तू वेगळं समजत असेल मग.
हे उंझा
ते सौराष्ट्रावरून नाही आणत, त्यांचे उंझाला स्वतःच्या फॅक्टऱ्या आहेत, त्यांच्या चुलत मुलत मध्ये सगळ्यांमध्ये फॅक्टऱ्या आहेत त्यांच्या स्वतःच्या मसाल्याच्या वगैरे सगळ्या.
नाही तर मग ती आली मग तिला सांगेन मी.
मी काय आणि मिरची पावडर पण ती माहिती ना तिखट असते, कलर
हा. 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 हे नाही, तिखट लागतं. हे मला कलर वेगळं वाटतं.
माझा चेंज झाला होता.
ए फुलोबा तुला लावू का कुंकू?
हा लाव ना, लाव.
काश्मीरी तिखट असतं भरपूर, कलर येतो पण तो वापरून
साखर
तर इथे आता उद्यापनाला मी सुरुवात केलेली. माझ्या सर्व मैत्रिणी आलेल्या होत्या, त्यांना हळदी कुंकू छान आणि थोडेसे तांदूळ, त्यामध्ये एक फळ आणि एक गुलाबाचं फूल असं मी दिलेलं. लक्ष्मी मातेची जी प्रत येते पुस्तकाची ती मी देत नाही, कारण याआधीसुद्धा तिथे ना ह म्हणजे आधी करायची तर त्यांना माहितीच नव्हतं की हे काय करते मी, त्यामुळे त्यांना दिलं तर त्यांनाही प्रश्न पडायचा की नक्की याचं काय करायचं. तेव्हापासून मी ते सोडूनच दिलं, फक्त एक फळ आणि फूल असं देते मी. आणि माझ्या माझ्या बाकी बाकीच्या मैत्रिणीसुद्धा तेच म्हणत होत्या की आम्हीसुद्धा तसंच करतो, कारण ही पुस्तकं खूप जमा होतात मग म्हणून. तर खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं. आजचं udyapan खूप छान झालं माझं आणि सर्व मैत्रिणी आलेल्या होत्या, तर खरंच खूप छान वाटलं. त्यानंतर सर्वांनी बसलो आम्ही, गप्पा वगैरे मारल्या, बराच वेळ एक दीड तास गप्पा मारल्या, चहा वगैरे झाला. पहिल्यांदाच बऱ्याच जणी माझ्या घरी आलेल्या होत्या, तर घरसुद्धा त्यांनी बघितलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझी पूजा त्यांना सर्वांना आवडली. ते आता व्हिडिओ बघतात तर ती तेच म्हणत होती की हिची पूजा खूप बघण्यासारखी असते, म्हणून ते उठून गेले आणि सर्वांनी माझी पूजा वगैरे बघितली, त्यांना खूप आवडली.
तर असं काहीसं होतं. आणि गुरुवारचं माझं udyapan आज झालं, तर त्याचं कारण तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. पण बऱ्याच माझ्या ताई किंवा मैत्रिणी काय करतात की बऱ्याच जणी म्हणजे असं करतात की असं काही होणार असेल तर आधीच हळदी कुंकू वगैरे करून घेतात. पण मी कधीच तसं करत नाही. म्हणजे ला लग्नाच्या आधीपासून मी हे व्रत करते, तर माझी आईसुद्धा तशीच करायची. एक गुरुवार गेला तर नेक्स्ट जो गुरुवार येईल ना त्याच दिवशी ते udyapan करायचं. तर म्हणून माझासुद्धा यावर्षीचं झालेलं आहे. तर चला इथे मी प्रसादामध्ये पेढे दिलेले होते, मसाला दूध वगैरे काही केले नाही, कारण कोणाची ते प्यायची इच्छा होत नाही. प्रसाद आहे म्हणून पितो आपण, पण नंतर फार ते होतं, कारण एकाच दिवशी बऱ्याच जणींकडे जायचं असतं. माझ्याकडे तर आज सर्वांना यायचं होतं, आणखी कुठे जायचं नव्हतं, पण तरीसुद्धा मी ते काही बनवलं नाही, म्हटलं पेढाच देऊया. तर असा माझा हा आजचा vlog होता. तुम्हाला आजचा vlog कसा वाटला, आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. लवकर भेटूया एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.